कांद्याच्या शेतात जनावरं का सोडली याचा जाब विचारण्यास गेलेल्या 4 जणांना गावातीलच 9 जणांनी लाठ्याकाठ्या, कुऱ्हाडी, लोखंडी रॉड, लाकडी दांडक्यानं जबर मारहाण करीत गंभीररित्या जखमी केला आहे. याबाबत फटांगरे परिवारातील 9 जणांच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सर्व जखमींची संगमनेरचे नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ यांनी हॉस्पिटलमध्ये जाऊन भेट घेत त्यांना धीर दिला. संगमनेर तालुक्यातल्या पठार भागातील पोखरी बाळेश्वर तळवाडी येथे राहणारा सौरभ फटांगरे यानं त्याची जनावरं लहानू काळे यांच्या कांद्याच्या शेतात सोडली होती. माझ्या शेतात तू जनावरं का सोडली याचा जाब विचारण्यास गेलेल्या लहानू काळे शेतामध्ये असताना सौरभ फटांगरे यांनी काळे यास दमबाजी केली. त्यानंतर सौरभ हा काळे यांच्या विहिरीजवळ विजेच्या खांबावरती आकडा टाकत होता. त्यावेळी काळे याने तू आमच्या विहिरीतील खांबावर आकडा टाकू नको असं म्हटल्यानंतर तू माझ्या नादाला लागू नको, नाहीतर मी एखाद्याचा मर्डर करून टाकेल अशी धमकी दिली. त्यानंतर लहानू काळे आणि समाधान काळे हे आपल्या मोटरसायकलवरून जात असताना 9 जणांनी येऊन दमबाजी करत लाठ्याकाठ्या, कुऱ्हाडी, लोखंडी रॉड आणि लाकडी दांडक्यानं जबर मारहाण करत त्यांना जखमी केले. सर्वप्रथम सर्व जखमींना घारगाव प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केलं होतं. त्यानंतर पुढील उपचारासाठी संगमनेरच्या कुटे हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. याबाबत अजित अण्णासाहेब काळे यांचा घारगावचे पोलीस कॉन्स्टेबल सुभाष बोडके यांनी कुटे हॉस्पिटलमध्ये जाऊन जबाब घेऊन घारगाव पोलिसात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गणेश बाबू फटांगरे, सौरभ बाजीराव फटांगरे, निखिल बाजीराव फटांगरे, श्रीरंग सूर्यभान फटांगरे, बाळू सूर्यभान फटांगरे, मीराबाई बाळू फटांगरे, वैशाली बाजीराव फटांगरे, सोनल सौरभ फटांगरे, सरिता श्रीरंग फटांगरे सर्व राहणार पोखरी बाळेश्वर तळेवाडी तालुका संगमनेर आदींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर अजित अण्णासाहेब काळे वयवर्ष 31, समाधान कुशाबा काळे 37, अण्णासाहेब देवराम काळे 65, लहानू देवराम काळे 58 राहणार तळेवाडी पोखरी बाळेश्वर अशी जखमी झालेल्यांची नावं आहेत. दरम्यान संगमनेरचे नूतन आमदार अमोल खताळ यांनी कुटे हॉस्पिटलमध्ये जाऊन जखमींची भेट घेतली. तसेच घारगावचे पोलीस निरीक्षक गणेश भदाने यांना तात्काळ संपर्क साधत गुन्हा दाखल करत गुन्हेगारांवर कायदेशीर कारवाई करा अशा सक्त सूचना दिल्या. त्यानंतर 9 जणांवर घारगाव पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
वाजता त्यांना गंभीर दुखापत झाली आहे. त्यामुळे तात्काळ पोलिसांना सूचना करून जे कोणी आरोपी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.